नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
वरुण राजाच्या उपस्थित जेजुरीच्या खंडोबा गडावर मल्हार याग साजरा, तीनशे जोडप्यांचा सहभाग. देवी अहिल्या होळकर यांच्या त्रिशताब्दी वर्ष सोहळ्यानिमित्त श्री मार्तंड देवसंस्थान कमिटीच्या वतीनं भव्य अशा मल्हार याग धार्मिक कार्यक्रमाचे शनिवारी आयोजन करण्यात आले होते. हा सोहळा सुरू असताना साक्षात पर्जन्यवृष्टी सुरू होती. वरुण राजाच्या आगमनानं आणि त्यातच धार्मिक मंत्र उपचारानं संपूर्ण जेजुरी गड चैतन्यमय झाला होता. या सोहळ्यात विविध ठिकाणाहून आलेल्या तीनशे जोडप्यांच्या हस्ते पुण्यवाचन, मल्हारी सहस्त्रनाम, नवग्रह पूजन, योगिनी मंडल, भैरव मंडल, सर्वतोभद्र मंडल असे धार्मिक विविध कार्यक्रम करण्यात आले.
सदा मम गणेशाय रिद्धी सिद्धी सहिताय इदं विशेष. सर्व यजमानांनी आपल्या मनामध्ये जे काही मनोकामना असेल.
हवन, विविध पूजनाचे पौरोहित्य देखील यावेळी करण्यात आले. जेजुरी गडाच्या अष्टकोणी गडाचा जीर्णोद्धार खंडोबा निसम्म भक्त ज्या राजमाता अहिल्यादेवी होळकर आणि मल्हारराव होळकर यांनी केल्याचा इतिहास सांगितला जातो. त्या धार्मिक असल्यामुळे इथे विविध धार्मिक कार्यक्रम परंपरेपासूनच सुरू असतात. शनिवारी पहाटेपासूनच भूपाळी आरती, पूजा अर्चनानं मंगलमय सनई चौघड्यानं वादनानं प्रारंभ झाला. मंदिरात विविध फुलांची आकर्षक सजावटही करण्यात आली होती. सदर सोहळ्यात श्री मार्तंड देवस्थान विश्वस्त कमिटी अध्यक्ष अभिजित देवकाते, विश्वस्त मंगेश घुणे, अनिल सौंदडे, डॉक्टर राजेंद्र खेडेकर, ॲडव्होकेट विश्वस्त विश्वासराव पानसे, पांडुरंग थोरवे सह गुरव, वीर, कोळी, घडशी, पुजारी, खांदेकरी, मानकरी, ग्रामस्थ, सेवेकरी, कर्मचारी, त्याचबरोबर वेदाचार्य सेवेकरी यांनी परिश्रम घेतले. विविध क्षेत्रातील यावेळी मान्यवर उपस्थित होते. विशेषतः चैत्र श्रावणमध्ये होत असलेला मल्हार याग यंदा खास विशेष मुहूर्ताने करण्यात आला होता. या मल्हार याग करताना जागतिक सुखशांती, यश याकरिता साक्षात प्रभू श्री मल्हारी मार्तंडेवास प्रार्थना करण्यात आली. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्र, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.